दरम्यान एक ब्रेकिंग बातमी आहे. भाजपच्या फोडाफोडीच्या राजकारणाला नार्वेकरांनी अधिमान्यता दिली असं म्हणत सुषमा अंधारे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांवर हल्लाबोल केला. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी या न्यायानं नार्वेकरांनी भाजपची टाळी वाजवली अशी टीका देखील अंधारेंनी केली आहे.
भाजपच्या वेगवेगळ्या प्रकारच्या फोडाफोडीच्या राजकारणाला अधिमान्यता देण्याचा कार्यक्रम काल नार्वेकरांनी विधिवत पार पाडलेला आहे. म्हणजे इथून पुढे लोटस ऑपरेशनच्या नावाखाली आणि भरचिक्कार पैसा, खोके, मनगटबळ, सत्ताबळ, अर्थबळाच्या आधारे भाजपा कुठलाही पक्ष फोडू शकते आणि असा पक्ष फोडला तर नार्वेकरांचा संदर्भ देत त्याला राजमान्यता, अधिमान्यता मिळू शकते. हा बेंचमार्क काल राहुल नार्वेकरांनी दिला आहे. नाही, उलट माझा खरंच नार्वेकरांवरही आक्षेप आहे की त्यांनी काल आम्हाला अपात्र करायला हरकत नव्हती. तुम्ही एकाला खरं म्हणताय दुसऱ्याला खोटं म्हणायला पाहिजे. तुम्ही जर आमची बाजू चूक आहे असं लावून धरताय तर त्यांचे पात्र केल्यावर आमचे अपात्र व्हावेत. जर तुम्हाला देठालाही दुखवायचं नाही आणि पानालाही दुखवायचं नाही या रीतीने जो काही नार्वेकरांनी निकाल दिलेला आहे, नार्वेकरांचा निकाल म्हणजे ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. भाजपची पोळी खाल्ली आहे त्यामुळे भाजपची टाळी वाजवणं ही नार्वेकरांची अपरिहार्यता आहे. त्यानुसार नार्वेकरांनी निकाल दिला.